फक्त चोर सापडला पाहिजे, मग काय खरं नाही. कितीतरी कैऱ्या इकडच्या ना तोडून नेल्या, सगळ्या मोठ्या मोठ्या कैऱ्या तोडून नेल्या, मोठ्या मोठ्या कैऱ्या तोडून नेल्यात सगळ्या. काही गरज आहे का तोडायची मी म्हणते. पण खारवाड्याचं झालंय, कपडे धुवून झालं, सुकाय घालायच्यात. वाट्टा धुवायचा आहे. कालच्या ह्या सुकायला घातल्या त्या पण द्यायच्यात भरून आता. हे काय झालं? काल मिरच्या धुवून ठेवल्यात, निवडायच्यात मिरची पावडर करायला. आणि हा आज केलेल्या त्या 4 किलोच्या आहेत. जवळून दाखवू का? चला आता मोटर बंद करून येते. अजून एवढं पीठ राहिले, एवढं पीठ राहिले म्हणजे झालं. आणि पाणी भरून ठेवले, आज गहू दळायचेत. चला आजच्या पुरता एवढाच, बाय.